ओम काळेश्वरी सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण बघणार आहोत की देवीला साडी कशी नेसवायची. आता ही काळूबाईला सुद्धा मी साडी नेसवलेली आहे अशा पद्धतीने सुंदर आणि सोपी पद्धत. आज थोडं झूम करून दाखव बेटा. ह्या अशा पद्धतीने सुंदर आणि सोप्या पद्धतीने कशी साडी नेसवायची ते आज आपण बघणार आहोत. ही देवीची जी बॉडी असते तिला पूर्ण आकारबद्ध दिसण्यासाठी अशा पद्धतीने पॅडिंग करून घ्यायचं. बरेच लोक कपड्याचं पॅडिंग करतात पण ते निसटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी तर असं पसंत करते की तुम्ही पेपरचं न्यूजपेपरचंच पॅडिंग करा. हे पॅडिंग खूप लॉंग लाईफ टिकतं आणि हे निसटत नाही, म्हणजे सेम असं असं राहतं. कपड्याचं जर पॅडिंग केलं तर ते निसटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी न्यूजपेपरचं पॅडिंग केलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण जो ब्लाऊज पीस आहे तो व्यवस्थित कट करून घेतलेला आहे आणि त्याला छान असं फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला देवीच्या ब्लाऊजच्या ठिकाणी ते फिक्स करता येईल. असं व्यवस्थित त्याला आपण हे करून घेतलेलं आहे फोल्ड, आणि मागे मागच्या बाजूला असं सेफ्टी पिननी त्याला टक करून घ्यायचं आहे. टक करून घेतल्यानंतर आता हे व्यवस्थित टक करून घेतले मी मागे. आता हे सेफ्टी पिननी पॅक करून घेतल्याच्या नंतर आपण काय करायचंय, हे जे हात आहेत त्याला अशा पद्धतीने अशा पद्धतीने इथे पॅक करून घ्यायचे सेफ्टी पिनच्या साहाय्याने. म्हणजे ते अशा प्रकारे इथे सेफ्टी पिननी दोन्ही बाजूने आपण पॅक करून घेतलंय, म्हणजे जेणेकरून त्याला छान ब्लाऊज सारखं दिसावं. आणि हा जो स्पेस आहे हा जो स्पेस आहे त्याला अशा पद्धतीने इथे टक करून घ्यायचं छान. ठीक आहे, हा जो एक्स्ट्रा कापड आहे ना इथे त्याला टक करून घ्यायचं, म्हणजे सुंदर ब्लाऊज सारखं असं वाटतं की ब्लाऊज शिवलेलंच आहे. हम्म असं हे सुंदर प्रकारे आपलं ब्लाऊज असं करून घ्यायचं व्यवस्थित. हम्म आता आपण बघणार आहोत साडी. ये ना हर्षद, साडी पकड जरा, पकड कर बेटा.
जायचं
अशा पद्धतीने आपण ब्लाऊज टक करून घेतलेला आहे आणि आता आपण साडी वेअर करण्यासाठी बघणार आहोत. तर साडी वेअर करताना तिकडच्या बाजूने कोणाला तरी बसवायचंय, जसं की आमची मुलगी बसलेली आहे, दाखव बेटा. हा, अशा पद्धतीने कोणाला तरी तिकडून बसवाय बसवायचंय पकडायला आणि छान पद्धतीने अशा फोल्ड निऱ्या अशा पद्धतीने पाडून घ्यायच्या.
ठीक आहे, असं तुम्हाला जसं आवडेल तसं फार मोठ्या पण नको आणि खूप छोट्या पण नको, अशा पद्धतीने ह्या निर्या करायच्या आहेत. आपल्या पूर्ण निर्या हे फोल्ड झालेले आहेत आणि त्याला बरोबर एक सेंटर बघून असं फोल्ड करायचंय. ठीक आहे, अशा पद्धतीने फोल्ड करायचंय. इथे पूर्ण निर्या व्यवस्थित बघून आणि त्याला सेफ्टी पिननी टक करून घ्यायचंय, कारण की हे काम खूप बारीक असतं आणि निर्या जर इकडे तिकडे झाल्या तर मग ती छान नाही दिसणार. अशा पद्धतीने व्यवस्थित पूर्ण निर्या पकडून त्याला आपण इथे सेंटरला एक पिन लावली आणि इथे सुद्धा एक पिन अशी टक करून घ्यायची. निर्या सगळ्या व्यवस्थित हाताने फोल्ड करून घ्यायच्या, म्हणजे त्या सुंदर दिसतात. बस बस. हे जे आपण पदरासाठी थोडीशी थोडासा पदरासाठी हे सोडलेलं होतं ते आपण नॉर्मली जसं पदर पिन करतो त्या पद्धतीने फोल्ड करून इथे मी टक करून घेतलंय. हम्म? आणि त्याला व्यवस्थित सगळं सगळ्या बाजूनी व्यवस्थित सगळं करून घ्या. एक मिनिट बेटा. आता आपण पदर व्यवस्थित लावून घेतल्यानंतर तो वरच्या बाजूला फोल्ड करून ठेवलाय. आणि आता हे जे इथे इथे जे आपण फोल्ड करणार आहोत कमरेवरचे ते खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी हा आपला पहिला फोल्ड येणार आहे. व्यवस्थित बेटा झूम करून दाखव. व्यवस्थित फोल्ड घेऊन त्याला इथे टक करायचे बॉल पिननी. हम्म इथे आपण टक करून घेतलंय त्याला. हम्म आणि त्याचबरोबर या बाजूला सुद्धा टक करायचंय या ठिकाणी. हम्म ठीक आहे, अशा पद्धतीने हे पहिला फोल्ड झालाय आपला. म्हणजे निघतंय का? हम्म आता हे आपलं पहिला पहिली लेअर झाली आहे. आता आपण फोल्ड घेऊ. बघा, दिसतोय तुम्हाला? आता ह्या पहिल्या काठाच्या नंतर बेटा एक झूम करून दाखवा, दाखवतीये नाही झूम करून?
हम्म.
हा, हे दिसतंय ना व्यवस्थित?
हा हा.
आता हा आपला पहिल्या काठाच्या नंतर हा आपला पहिला फोल्ड आहे. हम्म? आणि याला पुढच्या बाजूने पण टक केले आपण आणि असं छान प्लेन वगैरे सगळं घेऊन व्यवस्थितपणे इथे मागच्या बाजूला पण टक करायचंय. हम्म? अशा पद्धतीने हे सगळे फोल्ड्स असे फोल्ड घेऊन इकडून आणि इकडून, हे फोल्ड घेऊन इकडून आणि इकडून असे टक करत आपल्याला शेवटपर्यंत आणायचंय. आता आपण घेत आहोत तिसरा फोल्ड. हम्म? हा आपला आहे तिसरा फोल्ड. ठीक आहे, हा काठाचा पै-, पहिला, हा दुसरा आणि हा सेम आता तिसरा. त्याच पद्धतीने आपण छान व्यवस्थित फोल्ड घेऊन पुढच्या बाजूला जे आपण पॅडिंग केलेलं आहे टक करण्यासाठी, हे बघा, हे जे पॅडिंग केलेलं आहे अशा पद्धतीने, अ, पूर्ण साडी आपली नेसून झालेली आहे. सुंदर हे फोल्ड्स पूर्ण केलेले आहेत आपण आणि असं छान करून घ्यायचंय. सुरुवातीला आपल्याला सवय नसते त्यामुळे, अ, फिनिशिंग काय खूप छान येत नाही, पण हळूहळू जेव्हा जे-, जितक्या वेळा आपण साडी, अ, प्रॅक्टिस होते आपली नेसवताना देवाला, तर आपोआप फिनिशिंग छान यायला लागते. आशा करते, अ, हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये देवीचा मळवट कसा भरायचा या संबंधित आपण नक्कीच व्हिडिओ बनवूया. धन्यवाद. मला